सोळा सप्टेंबर रोजी नंदुरबार येथील जय वळवी या आदिवासी युवकावर पोलिसादेखत चाकूने प्राणघातक हल्ला करण्यात आला होता. यामध्ये सतरा सप्टेंबर रोजी जय वळवीचा उपचारादरम्यान मृत्यू झाला होता. नंदुरबार येथील सिंधी कॉलनीत ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली होती. आरोपी हा जय वळवीवर वार करत असताना पोलीस कर्मचारी या ठिकाणीच उभा असल्याचंही सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालंय. याबाबतची अधिक माहिती नंदुरबार येथील वरिष्ठ पोलिसांनी दिली आहे. यामधील संबंधित पोलिसाचं निलंबन झालं असल्याची माहितीही पोलीस प्रशासनाकडून देण्यात आली आहे. जय वळवीच्या हत्येनंतर आदिवासी संघटना या चांगल्याच आक्रमक झाल्या होत्या. यावेळी त्यांनी मोर्चा काढत पोलीस प्रशासनाचा निषेधही व्यक्त केलाय.
या पोलीस प्रशासनाचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय,
या पोलीस प्रशासनाचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
नंदुरबार जिल्ह्याचे एस पी श्रवण दत्त हटलेच पाहिजे.
हटलेच पाहिजे, हटलेच पाहिजे,
नंदुरबार जिल्ह्याचे एस पी श्रवण दत्त हटलेच पाहिजे.
हटलेच पाहिजे, हटलेच पाहिजे.
नंदुरबार जिल्ह्याच्या पोलीस प्रशासनाचा जाहीर निषेध.
जाहीर निषेध, जाहीर निषेध,
नंदुरबार जिल्ह्याच्या पोलीस प्रशासनाचा जाहीर निषेध.
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
जय वळवीला न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे,
जय वळवीला न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
नंदुरबार येथे दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आमच्या आदिवासी एका युवकावरती जय वळवी यावरती चाकूने प्राणघातक हल्ला करणाऱ्या संशयित आरोपी सूर्यकांत सुधाकर मराठे व पोलीस कर्मचारी चेतन चौधरी याच्यावरती खुनाचा गुन्हा दाखल करून तात्काळ अटक करा व या घटनेची एस I T मार्फत सखोल चौकशी करून या खुनाचा कट कारस्थान रचणाऱ्या संशयित सर्व आरोपींना खुनाचा गुन्हा दाखल करून त्यांना अटक करा, अशी मागणी आम्ही आदिवासी संघटनांतर्फे माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार व माननीय पोलीस अधीक्षक नंदुरबार यांच्याकडे केलेली आहे. नंदुरबार सारख्या शहरामध्ये खुलेआम असा खुनाचा गुन्हा दाखल, प्राणघातक हल्ला होत असेल तर कुठेतरी पोलिसांवरती मोठा संशय निर्माण होतो. विशेष म्हणजे पोलिसाच्या समोर पोलीस ही घटना होत असताना खुलेआम बग्याची भूमिका बजावत होता आणि हा आरोपी सपासप आमच्या आदिवासी बांधवावरती, युवकावरती खुनाचा हल्ला करत होता. म्हणून हे जे पोलीस आहे नंदुरबार जिल्ह्यामधले, हे सर्वसामान्य जनतेचे रक्षक आहेत की भक्षक आहेत असा प्रश्न निर्माण होतो. माननीय पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांच्या कारकिर्दीमध्ये अशा ह्या घटना घडत आहेत. पोलीस हे चोर, डाकू, लुटेऱ्याची भूमिका या नंदुरबार जिल्ह्यामध्ये बजावत आहेत. अशा पोलिसांवरती कडक कारवाई झाली पाहिजे. हे जे पोलीस आहे खाकी वर्दीमध्ये एक कलंकित अशी भूमिका बजावत आहेत, यांना पोलीस म्हणून काम करण्याचा अधिकार नाही. म्हणून या पोलिसांना या पोलिसांनी तात्काळ आपल्या पोलीस पदाचा राजीनामा द्यायला पाहिजे. माननीय पोलीस अधीक्षकांना आमची विनंती आहे की तुमच्या कारकिर्दीमध्ये हे जे पोलीस आरोपींना मदत करत आहेत, चोर डाकू लुटेराची भूमिका बजावत आहेत, खुनाची भूमिका बजावत आहेत, म्हणून कुठेतरी आपण जागा होऊन हे पोलीस डिपार्टमेंटमध्ये जे चुकीचे कारभार सुरू आहे हे आपण थांबवले पाहिजे. अन्यथा आम्ही येत्या काळामध्ये आदिवासी संघटना आपल्या विरोधामध्ये तीव्र भूमिका बजावणार आहोत. याच्यापुढे आम्ही पोलीस अधीक्षक श्रवण दत्त हटाव अशी मोहीम याच्यापुढे आम्ही आदिवासी संघटना राबवणार आहोत आणि पोलीस अधीक्षकांच्या विरोधामध्ये याच्यापुढे मोर्चा आम्ही काढणार आहोत. म्हणून आमच्या आदिवासी युवकांवरती हे जे जीवघेणे हल्ले होत आहेत ते पोलिसांनी तात्काळ थांबवावे. जी काही नंदुरबार जिल्ह्यामध्ये घटना घडलेली आहे त्या घटनेचा आम्ही आदिवासी संघटनांतर्फे जाहीर निषेध व्यक्त करतो आणि या आरोपींना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे अशी या निवेदनाद्वारे मागणी करत आहोत. जय वीर नंदुरबार जिल्हा बचाव, एस पी हटाव, नंदुरबार जिल्हा बचाव, नंदुरबार जिल्हा बचाव.
एसपी हटाओ, एसपी हटाओ, एसपी हटाओ, नंदुरबार बचाओ, एसपी हटाओ, नंदुरबार बचाओ. दिनांक सोळा तारखेला जय वळवी याची भर बाजारामध्ये लोकांच्या समोर भर चौकामध्ये पोलीस खात्याचा माणूस तिथे उभा होता, त्याच्या समोर सपासप टरबूज सारखं सपासप वार करून आमच्या आदिवासी युवकाचा जीव घेतलेला आहे. आयुष्यामध्ये आम्ही नंदुरबारमध्ये आमच्या आदिवासी बांधवाची अशी हत्या आम्ही कधी पाहिलेली नाही आहेत. हा आमच्या एक सर्व समाजाचा आक्रोश आहे आणि एक मोठं दुःख पण आहे. माननीय श्रवण दत्त साहेब, तुम्ही नवीन नवीन हजर झाला त्यावेळेस तुमच्याशी आम्ही जवळजवळ पाऊण तास चर्चा केली होती आणि या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी अवैध धंदे सुरू आहेत त्याची माहिती आम्ही स्वतः तुम्हाला दिली होती आणि त्या पद्धतीने तुम्ही या जिल्ह्यामध्ये काम सुरू केलं होतं. आम्ही तुमचं आतापर्यंत कौतुक करत होतो, परंतु जसं की जयच्या काल परवा हत्या झाली, त्याच्या आधी मोहित राजपूतची हत्या झाली, एका महिन्यानंतर दुसरी हत्या होते. एस पी साहेब, तुमच्या या पोलीस डिपार्टमेंटवर पूर्ण जनतेचा आक्षेप आहे, आरोप आहे. म्हणून इथून पुढे जर गावामध्ये कोणाच्या केसाला जरी धक्का झाला तर आम्ही तुम्हाला जबाबदार धरू आणि या शहरामध्ये, या जिल्ह्यामध्ये जे जे अवैध धंदे सुरू आहे ते तात्काळ आजच्या चोवीस तासात तुम्ही जर बंद केले तर आमच्याकडे सगळे रेकॉर्ड आहे. आम्ही परवा तुमच्या ऑफिसमध्ये येऊन भेटू तुम्हाला आणि तुम्ही आम्हाला तसं काम केल्याचं आम्हाला दाखवलं पाहिजे. आणि ज्या आमच्या युवकाची हत्या झाली त्यांना तात्काळ सर्वचे सर्व आरोपींना आज संध्याकाळपर्यंत अटक करा तुम्ही, नाहीतर येत्या दोन तीन दिवसा दिवसामध्ये आम्ही तुम्ही हटाव म्हणून आम्हाला नाईलाजाने आम्हाला मोर्चे काढावे लागतील एस पी साहेब. म्हणून आम्ही तुम्हाला कडकडीची विनंती करीत आहोत की चोवीस तासामध्ये या सर्व आरोपींना अटक करा आणि कठोर म्हणजे कठोर त्यांच्यावर कलम लावा आणि येणाऱ्या काळामध्ये ते सुटणार नाही आणि या तालुक्यामध्ये या शहरामध्ये असा प्रकार घडणार आहे याची तुम्ही काळजी घ्यायला पाहिजे, असा आमच्या तुमच्यावर डायरेक्ट आरोप आहेत. आणि जे जे आरोपी फरार होतात ते तुमच्या खात्याला सापडत नाही साहेब. शोकांतिका आहे, जो मंडल अधिकारी पठाण फरार आहे तो तुम्हाला सापडत नाही. मोहितच्या राजपूतच्या आरोपी जो दीपक दिघे आरोपी आहे तो गणपत्या बसवतात, तो गणपती कार्यक्रमामध्ये हजर झाला, तो खुलेआम फिरत आहे, तो तुम्हाला सापडत नाही. यदा कदाचित जयच्या हत्यारांना तुम्ही लवकर पकडू शकला नाही तर तुमच्या कार्यक्षेत्रात तुमच्या कार्यशैलीवर आमच्या निश्चित आरोप राहणार आहेत. एस पी साहेब, तुम्हाला आम्ही आवाहन करत आहोत सर्व सामाजिक समाज बांधव सामाजिक संघटनाच्या माध्यमातून, म्हणून आम्हाला न्याय पाहिजे साहेब. धन्यवाद. जय आदिवासी, जय बिरसा.
या पोलीस प्रशासनाचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय,
या पोलीस प्रशासनाचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
नंदुरबार जिल्ह्याचे एस पी श्रवण दत्त हटलेच पाहिजे.
हटलेच पाहिजे, हटलेच पाहिजे,
नंदुरबार जिल्ह्याचे एस पी श्रवण दत्त हटलेच पाहिजे.
हटलेच पाहिजे, हटलेच पाहिजे.
नंदुरबार जिल्ह्याच्या पोलीस प्रशासनाचा जाहीर निषेध.
जाहीर निषेध, जाहीर निषेध,
नंदुरबार जिल्ह्याच्या पोलीस प्रशासनाचा जाहीर निषेध.
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
जय वडवीला न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे,
जय वडवीला न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
नेमके गुन्हे दाखल झालेले आहे आणि काय नेमके आता पोलिसांची ऍक्शन राहणार आहे?
नमस्कार. परवा जी घटना घडली ज्यामध्ये दोन व्यक्तींमध्ये वाद झाला, एक वैयक्तिक कारणावरून झालेले वादामध्ये अ, एक व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीला अ, चाकूने हल्ला केला. त्यामध्ये जे पीडित होते त्यांची काल दुर्दैवाने मृत्यू झाली आणि यामध्ये गुन्हा दाखल होऊन आगे अटेम्प्ट टू मर्डरचे कलमान्वये गुन्हा दाखल होता. आता त्याच्यामध्ये मर्डरचे कलम लागलेले आहे. या फिर्यादमध्ये नमूद असलेले दोन्ही आरोपी पोलिसांनी अ, अटक केलेले आहे. या प या दुसरा आरोपी पोलीस विभागाशी अ, संबंधित असल्याने त्यांच्या विरुद्ध निलंबनाची कारवाई सुद्धा करण्यात आलेली आहे आणि पुढे त्यांच्यावर विभागीय स्तरावर कडक कारवाई करण्यात येणार आहे. या गुन्ह्याचे नंतर जे गुन्हे घडले त्यामध्ये सुद्धा जे आरोपी होते त्यांना अटक करण्यात आलेली आहे आणि माननीय न्यायालयासमोर त्यांना हजर करण्यात आलेलं आहे. सर्व नागरिकांना माझी विनंती आहे, सोशल मीडियावर कुठल्याही प्रकारची अफवा किंवा गैरसमज पसरवणारी अशी संदेश कोणीही पाठवू नये आणि तपासाला हानी पोहोचेल किंवा तपासाला त्याचा विपरीत परिणाम होईल अशा प्रकारची जे व्हिडिओज आहे ते कोणी सोशल मीडियावर व्हायरल करू नये. विशेष करून जे घटना संबंधित व्हिडिओज आहे त्यांना कोणी व्हायरल करू नये, ज्या-, जेणेकरून तपासावर त्याचा विपरीत परिणाम होईल. या व्यतिरिक्त शहरामध्ये शांतता ठेवण्यासाठी मोठ्या प्रमाणात बंदोबस्त ठिकठिकाणी लावण्यात आलेला आहे आणि सर्वांना माझा आग्रह आहे, शांततेने, अ, पोलीस प्रशासनाच्या सहकार्य करा आणि जे घडलेली घटना आहे ती दुर्दैवी आहे आणि त्यामध्ये पोलिसांनी तातडीने कारवाई केलेली आहे आणि पुढे सुद्धा त्यामध्ये जेवढा लवकर होईल तेवढा लवकर दोषारोपपत्र सादर करण्यात येईल. अ, सर्वांना पुन्हा एकदा शांततेचा आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Star twenty four fast news Jagan Thackeray, Nandurbar.